नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं 14 नोव्हेंबर 2024 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची अंतिम निवड यादीत समाविष्ट झालेले त्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्याबाबतचं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषांच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक 2 नुसार अंतिम प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीतील 29 उमेदवारांची निवड रद्द झालेली असल्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचा समावेश शासनाच्या तरतुदीनुसार करण्यात येत आहे. त्या उमेदवारांची यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम प्रतीक्षा यादीतील 29 उमेदवारांचा समावेश अंतिम निवड यादीत करण्यात आला असून सदर उमेदवारांनी दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी कागदपत्र पडताळणीसाठी कक्ष 9, भरती कक्ष, संगणक कक्ष, तळमजला, पोलीस मुख्यालयासमोर, नायगाव, दादर पूर्व, मुंबई येथे सकाळी 9:30 वाजता हजर राहायचं आहे. उमेदवारांनी खालील नमूद सूचनांचे पालन करायचे आहे आणि वेळेत उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्यासोबत पात्र झालेल्या उमेदवाराची यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे, म्हणजे सोबतच देण्यात आलेली आहे. तर ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, अप्लाइड कास्ट आहे, ॲप्लिकेशन कास्ट आहे, कॅटेगरी आहे, टोटल मार्क्स आहेत, सिलेक्शन कास्ट आहे आणि सिलेक्शन कॅटेगरी याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली. मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी पात्र झालेले जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचे जे उमेदवार आहेत त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घ्या. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.